नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात 26जानेवारी भाषण. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच आहे घटनेचा पाया. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हाच आहे घटनेचा पाया. लोकशाही बळकट करूया, देशाचा अभिमान वाढवूया. लोकशाही बळकट करूया, देशाचा अभिमान वाढवूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राहुल आहे. आज 26जानेवारी आहे. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजा म्हणजे जनता, प्रजासत्ताक म्हणजे जनतेचे राज्य. पूर्वी आपला देश स्वतंत्र नव्हता, इंग्रजांचे राज्य होते. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. 26जानेवारी 1950 पासून भारतीय संविधान लागू झाले. जनतेचे राज्य सुरू झाले. त्यामुळे 26जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन आहे. हा आपला राष्ट्रीय सण आहे. देशात मोठ्या आनंदात आणि उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो.
या दिवशी राजधानीतील लाल किल्ल्यावर मोठा कार्यक्रम असतो. दिल्लीत सेना दलाचे संचलन असते. आपण देशासाठी बलिदान दिलेल्या वीरांना वंदन करूया. सीमेवर लढणाऱ्या जवानांचे स्मरण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.